हे नवरदेवाला विचार कसा वाटतोय?
काय रात्री लय गाजवला ना.
काय बोलतो, किती वाजेपर्यंत राहत?
आकाशामध्ये बिजली चमकते, रायगडावर पडते, त्या ग त्या उजेडातून निकिता तुझे माहेर दिसते.
हे बघा कसली पळापळ. असं लग्नात पाऊस आला ना अशी सगळी पळापळ होते. जोरात पाऊस आलाय. हा बघा वाढला वाढला, जोर धरला ना आता पावसान. नवरा आणि नवरी आहे ना, हे दिवस आजचा लग्नाचा दिवस आहे ना विसरणार नाही. <laughs> एवढा कडाक्याचा पाऊस आलाय. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे आमच्या वाडीतलं लग्न. नवरी मुलगी आहे, दुसऱ्या गावात जाणार आहे, डिंगणी गावामध्ये, सोलकरवाडीमध्ये. आज आपल्याला दुसरा नवीन गाव बघायला भेटेल, सोलकरवाडीमध्ये जायचं आहे, डिंगणी गावात. तर चला, नवरी मुलगी तर बाहेर पडले आमच्या वाडीतून, आता जाऊया ट्रकातून. चला, आज पण लग्नाला तेच ट्रक आहेत, दोन ट्रक आहेत. हा इकडे एक टेम्पो आहे, टेम्पो 407, आणि इकडे नेहमीप्रमाणे पुढची जागा पकडलेली आहे, रिझर्वेशन आहे. शेवटचं लग्न आहे. ए पब्लिक, हा उलट्या करणारे इकडे साईडलाच थांबा.
नाही ते पुढले.
हा त्या ट्रकात आहेत का उलट्या करणारे?
उलट्या करणार.
अच्छा, लेडीज दुसऱ्या ट्रकमध्ये आहेत आणि जेंट्स सगळे ह्या ट्रकमध्ये. आज आहे ना कुणालच्या बहिणीचं लग्न आहे. हल्दीला खूप धूमधडाका घातलेला रात्री. हा जोरात. किती वाजेपर्यंत होता? 4 वाजेपर्यंत. आता खदलवून टाकलं. चला आता वराड चाललंय. हे बघा ट्रक पण भरले, इकडे नवरीची गाडी, इकडे दुसरा ट्रक. चला ढोल ताशे, आमचं पारंपरिक वाद्य आहे, आता सगळे घेऊन चाललेले आहेत. चला डिंगणी गावात भेटू डायरेक्ट. लग्नाचा ट्रक पॅक झाला, पूर्ण टेम्पो पॅक झाला, आता सुटेल इथून. आणि आम्ही स्कूटीने जाणार आहे आज, ट्रकाने नाही जाणार. ट्रकाने लय हालत खराब आहे. चिकू आहे ना सोबत, त्या गाडीवरून जाऊ मस्त स्कूटीने मजा करत. ट्रक सुटला, लग्नाचं वराड गेलं, दोन्ही टेम्पो गेले आणि नवरीची गाडी पण गेली. आता आम्ही स्कूटीवरून जाणार आहे. बरेच जण मुंबईतून गाड्या घेऊन आले तिकडे, तर आज स्कूटीवरून वगैरे जाऊ.
पाया पडायला गेले तिकडे. लग्नाचा वराड आला. अरे जागाच नाही पुढे फिरवायला. आल्या आल्या सगळ्यांना ना गोड गुळ किंवा लाडू दिला जातो, त्यानंतर मग पाणी, कारण पाहुणे भरपूर लांबून आलेले असतात ना, दमलेले असतात, त्यांना पहिले गोड देतात आणि नंतर मग पाणी देतात प्यायला. चला नवरी बसले या मांडवात आणि लग्न तिकडे खालती आहे त्या साईडला. अरे तू आलास, पाऊस घेऊन आलास तू, काय बोलतोय?
कधी आले?
प्रथमेश पण आलाय. हा आम्ही आताच झालो, अर्धा तास झाला असेल.
केव्हा आला तुम्ही लोक?
नवरीवरती बसले मांडवात, नारायणी आहेत फिरतायत.
तिकडे बघितलं नारायणी.
हे काय अक्षर टाकायला आला. लग्नात पावसाने हजेरी लावले, हे बघा ढग भरलेत आणि रिमझिम रिमझिम चालू झालाय पाऊस. हे याच्या आधी लग्न लागलं पाहिजे पावसाच्या आधी, <laughs> नाहीतर मांडवात आहे ना जेवायला बसलो होते, हालत खराब होणार आहे. चला थोडा वेळ बाकी आहे. हे बघा 12:30चं लग्न आहे. रे काकाचं लग्न आहे ना रे? हा रात्री हल्दीला नाचले हो? नक्की? कुठे नाचत होते हो? जोरात. किती वाजेपर्यंत? किती वाजेपर्यंत? 2 वाजेपर्यंत. अरे मजा केली हो हल्दीला. नवरदेवडे फोटोशूट चालू आहे. ओ निलेश भाऊजी कसे आहात? मस्त. जरा फोटोशूट चालू आहे. <laughs> फोटोशूट चालू आहे. काय बोलतोय? मजेत एकदम. थोड्याच वेळात आमचे भाऊजी होणार आहेत. मित्र आहे खास आणि आज लग्न आहे, लग्नासाठी आलेला आहे नवरदेव. चला बाकी काय भीती भीती काय नाही ना? बिंदास एकदम. <laughs> हा कुठे आहे रे?
कोण प्रवीण येतोय घरी.
प्रवीण नाही आला?
अरे पोरं गेलेत ना घरी.
ए नवरदेवाला विचार कसा वाटतोय?
काय मग रात्री लय गाजवला नाही मग.
काय बोलतो? किती वाजेपर्यंत नाचवतो?
आम्ही 1 वाजेपर्यंत ना, नंतर विधी चालू होते ना, मग थोडा लेट झालं.
सगळे मित्र आलेत आज लग्नाला खास मुंबईतून. ए दिन्या तो आला कधी रे? दिन्या तो आला कधी? अरे आबा एक नवरदेव. आज सगळे सगळे नवरदेव. पण हे यावर्षी बऱ्याच जणांनी लग्न केले हा का? मुहूर्त काढले का सगळ्यांनी? का सगळ्यांना भेटल्या?
सर्व उतावले.
ह्या तद्दे. चला लग्नाच्या अक्षता आलेले आहेत. आणि पावसाला काय झालंय काय माहिती. हा ए अक्षता कशाला? बा अक्षर टाकायला आला,
काय आता वेळेवरती आला मी
वेळेवर आलाय.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं ओमेश्वरो सिद्धिदं मल्लाळो मुरुळं विनायकमः चिन्तामणि हेपुरं देण्यात्री गिरजात्मजां सुवरदं विघ्नेहरं ओदरं जनसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलो. नंद देवा ताराबलं चंद्रबलं देव विद्याबलं दैवबलं देव लक्ष्मीपते ते गुयगु स्मरामि सुमूर्त सुमूर्त.
वाव. ए सावकाश.
दीर्घानागादर्शपुण्याहं दीर्घमायुरस्तु. बाकी गंध हळद पिंजर सगळं माझ्याकडे आहे.
शाळा सोळा कन्यादानाच्या वस्तू.
तुम्ही श्री परमेश्वर.
एक आहे, एक आहे बाकी आहे.
हा, अजून एक, अजून एक. हा, बरं झालं. आणि नवरा नवरीला सरबत असेल तर सरबत घेऊन या.
हा.
फुलाने बहरली अबोली फुलली, फुलाने बहरली, त्यातून दीपावली निकिता नवरी, त्यातून दीपावली निकिता नवरी.
माईक देऊ काय? माईक.
हाती चूडा पेहनत होती, मनामधी हसत होती, हाती चूडा पेहनत होती, मनामधी हसत होती, आईंच्या चरणी जाऊन रडत होती, आईंच्या चरणी जाऊन रडत होती.
साडा ए साडा साडा.
यशोदेचे कमळ फुल बाळ चालले मंदिरी, यशोदेचे कमळ फुल बाळ चालले मंदिरी. सोलकरांचा नीलेश पुत्र वाजवितो ग बासरी, सोलकरांचा नीलेश पुत्र वाजवितो ग बासरी. नका रडू तिचे बाबा जाणार ती सासर घरी. नका रडू तिचे बाबा जाणार ती सासर घरी. भरल्या मंडपात रडू नको आज, भरल्या मंडपात रडू नको आज. मिळाले निलेशपती राव घडविला गंथनीचा साज. मिळाले निलेशपती राव घडविला गंथनीचा साज. भरल्या मंडपात रडू नको आज, पाण्याने डोळे करू नको ओले. मिळाले निलेशपती राव घडविला अंगठीचा साज. मिळाले निलेशपती राव घडविला अंगठीचा साज. आकाशामध्ये बिजली चमकते रायगडावर पडते. आकाशामध्ये बिजली चमकते रायगडावर पडते. त्या ग त्या उजेडातून निकिता तुझे माहेर दिसते. त्या ग त्या उजेडातून निकिता तुझे माहेर दिसते. माहेर दिसते मनात खचते हृदय भरून येते. माहेर दिसते मनात खचते हृदय भरून येते. तुझ्या आईची तुला आठवण का ग पडते. तुझ्या आईची तुला आठवण का ग पडते.
हे बघा, लग्न लागून झालं, आता जेवणाची वेळ आहे आणि पाऊस बघा कसला दमदार पाऊस आलाय, मोठा एकदम. पहिली पंगत उठले इथून आणि आता जबरदस्त पाऊस आलाय. धार लागली धार मांडवात, लग्नाच्या मांडवात धार लागली पाण्याची. पळापळ आता सगळी, मोठा पाऊस आला. लग्नाचा मांडव सगळा भिजला, सगळा जोरदार पाऊस आला एकदम. हे बघा कसली पळापळ, असं लग्नात पाऊस आला ना अशी सगळी पळापळ होते. जोरात पाऊस आलाय. वरती आता मांडवावरती कागद टाकतायत.
पावसानं लग्नाची वाट लावून टाकला आमच्याकडे. दोन पंक्ती उठल्या फक्त जेवणाच्या. आणि हे जेवलीस तू? हा आता <laughs> आता कोणातरी अंगणात सोय करतील जेवणाची. आतमध्ये लग्न मांडव काय झालंय, हालत खराब. काय बोलताय?
काय नाही बोलत, पाऊस आला काय करणार?
आपली गँग सगळी तिकडे उभी आहे. आलो आलो. लग्न मांडवात हालत बघा काय झाली, सगळीकडे पाणी घालायला लागलंय, धारा लागल्यात पाण्याच्या, पावसाच्या धारा. हे बघा पावसामुळे ना आता सगळ्यांच्या अंगणामध्ये इकडे जेवण वाढतायत वराडीला सगळ्यांना. हे जेवला तू? लवकर नंबर लावला रे. दोन पंक्ती उठल्या तिकडून आणि नंतर मग इकडे आहे ना पावसाची झड बसली. हे बघा अजून वातावरण बघा कसला गेलाय. हा पाऊस का लवकर जाण्यातला वाटत नाही आणि दर दिवशी येतोय पाऊस. जेवलास रे? हे बघा इकडे आता नंतर ही पंगत उठल्यानंतर आपण जेवून घेऊ. जागा जरा शॉर्टेज आहे. हे बघा, हा बघा जोरात आला आता पाऊस. हा लवकर जाताना मुश्किल आहे, काळे काळे ढग झालेत एकदम. मी सकाळी आहे ना येताना विचार केला होता छत्री घेऊन जाऊ काय, कारण सकाळीच काय ना काळोख केला होता पावसात.
आम्ही काल लग्नाच्या छत्र्या घेऊन होतो, आज नाही.
आता पाऊस मला वाटतं चालूच झालाय, काल पण पडला, आज पण, आज जोरातच आला आणि तो पण लग्नाच्या वेळेला बरोबर लग्न लागलं, दोन पंक्ती उठल्या, त्यानंतर जोरात आला पाऊस. आता इथे थोडी जागा शॉर्टेज आहे, पण इथे आता कसं तरी जेवू, भूक तर लागली जोरात. हे बघा अर्धे अर्धे पब्लिक बघा इथे उभी आहे मध्ये. पावल्यान पाणी बघा कसलं पडतोय. <laughs> बघा नशीब लागतं लग्नात पाऊस यायला, पाऊस यायला नशीब लागतो आणि तो आलाय.
आमच्या पण लग्नात पाऊस होता 30 वर्ष झाली आणि हीच तारीख होती 9 मे ला पाऊस पडतो पुढच्या वर्षी 9 तारखेला.
अरे अॅनिव्हर्सरी आहे, अॅनिव्हर्सरी आहे 9 मे.
हा हा पण आहे ना नवरा आणि नवरी आहे ना हे दिवस, आजचा लग्नाचा दिवस आहे ना विसरणार नाही. <laughs> एवढा कडाक्याचा पाऊस आलाय त्याला. आणि पावसामध्ये आहे ना ट्रकाने जायला खूप मजा येईल.
नवरा 2-3 दिवस नवरा झोपत नाही, नुसतं पाऊस येईल पाऊस येईल लग्नाला.
ट्राय करायला पाहिजे. झोप नाही लागणार दोघांना पण.
नेमका टायमातच पाऊस आला.
हे जेवली तू? हा हा बघा वाढला वाढला, जोर धरला ना आता पावसान.
अविस्मरणीय क्षण आहे हा. लग्नात पाऊस येणं म्हणजे नशीब लागतो. आणि तो मे मध्ये असं लग्न धरलं की असा पाऊस येतो. शिमग्याकडे लग्न करून घ्यायची, सगळी उरकून घ्यायची. हा? काय जोरातच आला तो पाऊस. चिकू भिजायचं नाही, आतमध्ये जा, आतमध्ये जा. हे बघा सगळ्यांची धावपळ, सगळ्यात आतमध्ये गेले, अर्धे इकडे अर्धे इकडे गेलेत. तू भिजणार आहे चिकू, भिजणार तू नक्की. आज मजा करणार जाम. फायनली जेवायला नंबर लागलाय. हे सगळा पब्लिक आहे, अजून जेवायचं बाकी. कुठे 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 गडगडतोय बघा कसला पाऊस, जोरात आला जोरात. सगळ्या वराडाची सगळ्यांची धावपळ पळापळ, हा गडबड. हे बघा इथं मला भेटली जागा, आता बसलो इथे जेवायला. वाढ वाढ भात वाढ. <laughs> लग्नाला आलेलं वराड सगळं भिजत भिजत चाललंय. हे छत्री घे ना रे. हा चल रे दिन्या, छत्री बित्री असली तर दे.
भेटू मुंबईला.
एवढी छत्री घेऊनच आले <laughs> तयारीत एकदम.
मग पावसाळ्यात आलेला.
चला सगळे आता भिजत भिजत. ए चले. तर मस्त जेवण वगैरे झालं. जेवण एक नंबर बनवतात का इकडे, गावचेच असतात आचारी, खूप छान असं जेवण बनवतात. मस्त जेवलेलं. आता मी निघतो लवकर, नाही आता अजून पाऊस येण्याची शक्यता आहे, त्याच्या आधीच जाऊ आपण. हा आम्ही भिजत भिजत जाणार आहे, बाईकवरून जाणार आहे. सगळे भिजत भिजत चाललेत. <laughs> गाराटली गाराटली वराडी गाराटले सगळे. <laughs> पाणी साठलं बघा किती तिथे, एवढा मोठा पाऊस आला. चला जाऊया, निघूया लवकरच, मोठा पाऊस यायच्या आधी निघूया. हे ट्रकातून जाणारे मजा करत झाला का पावसात भिजत. चला लग्नाचं वराड सगळं निघालं. जाओ, बाय बाय, टाटा. गाराटली गाराटली सगळी. तू जातो ट्रकातून? जातोस काय? चला आम्ही सगळे आता निघालो इथून, भिजले सगळे जाता, आता घरी जायपर्यंत भिजणार आहे ट्रकात जेवढे आहेत तेवढे. हे लग्नाला लक्षात राहणार आहे, एवढं पावसामध्ये लग्न लागलं. तर चला हा व्हिडिओ लग्नाचा व्हिडिओ गावच्या पद्धतीत, आणि काही अचानक आणि भयानकमध्ये पाऊस पण आला. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब लाईक शेअर करा विसरू नका. चला भेटू अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चला ट्रकाने हे लोक जातील ट्रकाने, आपण बाईकने जाऊ, मजा करत पावसाचा आनंद घेत. Bye bye.
अरे ट्रकात पाणी किती साठलंय. ए मासे पकडा. हा.